नमस्कार मंडळी मंडळी आज भव्य बैलगाडी शर्यत मैदान पार पडत आहे करंजेपुल येथे खासदार केसरी मंडळाच्या खासदार केसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळाच्या खासदार केसरी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक ट्रिपल हिंद केसरी गौतमभाई काकडे यांचा मॅगी आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये गटाला पळाला आणि मॅगीसोबत पळाला आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह म्हणजेच रणजित सर रिमाळकर यांचा हिंद केसरी sarjya. हिंद केसरी sarjya आणि मॅगी आजच्या करंजेपूल मैदानामध्ये नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळाच्या हिंद केसरी sarjya आणि आपला सर्वांचा मॅगी आजच्या खासदार आणि करंजेपूल मैदानामध्ये गट क्रमांक बारामध्ये पळाले. गट क्रमांक बारामध्ये मॅगी आणि sarjya पळाले. चांगला जबरदस्त वेगाने गट क्रमांक बारामध्ये आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये पळाले. मंडळी दोन गाड्यामध्ये जबरदस्त लढत झाली, त्यामध्ये आपल्या लाडका हिंद केसरी sarjya आणि मॅगी होता. पण आजच्या करंजेपूल मैदानामध्ये कालांतराने आपल्या हिंद केसरी सर्जाची आणि मॅगीची गटालाच हार झाली गट क्रमांक बारामध्ये. तर तुम्ही बघू शकता गट क्रमांक बारामध्ये हिंद केसरी sarjya आणि मॅगी गटाला कसे पळाले. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला मॅगीचा आणि सर्जाचा कॉमबॅक बघायला मिळेल. पण आजच्या करंजेपूल मैदानामध्ये कालांतराने सर्जाची आणि मॅगीची गट क्रमांक बारामध्ये कालांतराने हार झाली. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा आणि अशा नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.